मित्रांनो, बटाटा लागवड सुरू असते ना मित्रांची चालू आहे कुस्ती. आता हे प्रकाशशिंदे पैलवान गेला खाली, आता जालू वरपे झाला झाला. बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारे टाकलाय डाव त्याला. आता हा हा कंता डाव म्हणतो, झुमळ्या डाव म्हणतो. बघा बघा मित्रांनो, पडला पडला पैलवान, पहिल्यांदा पैलवान पडला. हा प्रकाशशिंदे पैलवान, हा खिंडीतला गावरान पैलवान. हा बघा जालू, जालू कसा धुमतोय बघा. धरला आता, धरला पैलवान, पडला पडला. नाही झाली, नाही झाली अजून, नाही झाली अजून, नाही झाली. बघा पैलवान सरळ सरतोय तो आपला प्रकाशशिंदे. अशा प्रकारे जालून त्याला धरले. हा कांता डाव टाकलेला आहे बघा मित्रांनो. आता आपल्या काही एवढी कुस्तीतला ज्ञान नाही. बघा आता मित्रांनो, आता कुस्ती सुरू आहे. हे आता ही बटाटा लागवड सुरू असते तरी कुस्ती सुरू आहे. तुम्हाला कशी वाटली मित्र कमेंट करून नक्की सांगा. बघा आता मित्रांनो, धरलाय पैलवान. पैलवान आता चारही मुड्या चिट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रकाशशिंदे खालून गेलाय. बघा आता त्याचा कसा डाव उसळता करतोय प्रकाशशिंदे. आता चलाय बघा मित्रांनो, आता बघा मग आपल्या रांगडी कुस्ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्या यूट्यूब चॅनल थोडक्यात. बघा मित्रांनो, यांची ग्रह कशी कशा प्रकारे ताकद आहे. <laughs> बघा मित्रांनो, आता बघा आता हे कुस्तीचा डाव सुरू आहे. आता एकमेकाला कसे झोंबून चालले बघा डाव. प्रकाशशिंदे बघा मित्रांनो कसा खाली गेलाय. हे आता गावठी रानली कुस्ती आमची चालू आहे. बटाटा लागवड, बटाटा लागवड सुरू असताना यांना आलेले एक ध्यान कुस्तीचं. एकमेकांना असं वाटलं चला कोण वरचढ भरते बघूया चला. आता हाय प्रकाशशिंदे, जालू बघा, जालू दाजी इथे आपले सोनबाचे दाजी आहे. बघा आता नाही अजून कुस्ती सोडायची, चितपट झाली, सोडायची की नाही काय रे अजून अजून सोनबाचं रगे, अजून सोनबाचं रगे. बघूया बघूया आता पैलवान मग गेलाय. सोनबाचा चांगला ताकद लावतोय. बघा आता मित्रांनो, आता ही कुस्ती सुरू आहे. आता डाव नाही माहिती आपल्या डावांचे नाव, पण हे तुम्हाला थोडक्यात दाखवते. कसा पैलवान चिटपट केलाय, अजून कोणी चिटपट झालेलं नाही. ते पैलवान बघा आता माती खातो काय, धूळ खातो काय पैलवान. अरे झाली कुस्ती झाली इथं. आता प्रकाशशिंदे हारलेला आहे. दादा कोण हारलं?
ये.
कोण सोन्या मामा?
हा.
काय झालं आज?
कुस्ती.
कुस्ती आर्डर पेटी कुस्ती करा बघ.